क्षितिजावरती जणू उगवला ध्रुवतारा तेजस्वी, भरतभूमीला भूषण ठरला कालिदास तो महाकवी. अनेक चमत्कार केले त्याने आपल्या कविप्रतिभेने, पण मनामनावर राज्य केले त्या खंडकाव्य मेघदूताने. स्वामी सेवेत प्रमाद घडता कुबेराचा एक सेवक यक्ष, रामगिरीवर देत होता प्रियपत्नी विरहाची साक्ष. आषाढस्य प्रथम दिवसे एक मेघ त्याने टिपला, निर्जीवास जीवन देऊन तो मेघदूतकार्यास धाडला. नसे नुसते हे विरहकाव्य, नसे ही प्रियकराची व्यथा, निराशेतही आशा दावी यक्षमेघाची ही काव्यकथा. काय वर्णावे सौंदर्य कवीने अजरामर त्याची प्रतिभाशक्ती, उपमा कालिदासस्य ही खरोखरच सार्थ ठरते उक्ती.